तुमचं आयुष्य बदलायचं असेल तर ह्या पाच गोष्टी समजून घ्या. तुम्ही किती वेळा ठरवलंय की तुम्हाला तुमचे आयुष्य बदलायचं आहे, पण वेळ जातो आणि सगळं तसंच राहून जातं. किती वेळा तुम्ही नवीन सुरुवात केली पण अर्ध्यावरच थांबलात. कारण काय? कारण यशस्वी लोक आणि अपयशी लोक यांच्यात एक मोठा फरक असतो. यशस्वी लोक काहीतरी वेगळं समजतात जे बाकीच्यांना कधीच कळत नाही. आज मी तुम्हाला पाच महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, ज्या एकदा का तुमच्या मनात बसल्या तर तुम्ही कधीच मागे वळून बघणार नाही. पहिली गोष्ट, जबाबदारी स्वीकारा. तुमच्या परिस्थितीला दुसऱ्या कोणालाही जबाबदार धरू नका. सरकारला नाही, परिस्थितीला नाही, नशिबालाही नाही. जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या चुकांची जबाबदारी स्वीकारत नाही तोपर्यंत तुमच्या हातात काहीच लागणार नाही. यशस्वी लोक पहिली गोष्ट काय करतात माहिती आहे? ते स्वतःच्या अपयशासाठी कोणाला दोष देत नाहीत. ते फक्त विचार करतात, मी आता पुढे काय करू शकतो. कारण एकदा जबाबदारी घेतली की तुम्हाला तुमच्या जीवनाचा संपूर्ण ताबा मिळतो. त्यामुळे स्वतःच्या परिस्थितीसाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहेत, आधी हे स्वीकारा. दुसरी गोष्ट, कम्फर्ट आणि यश यापैकी एकच गोष्ट निवडा. लोक यशस्वी होण्याची स्वप्न पाहतात, पण प्रयत्न करताना ते आराम, कम्फर्ट शोधतात. सकाळी उठायचंय पण बेड सोडता येत नाही. व्यायाम करायचा आहे पण कंटाळा येतो. अभ्यास करायचा आहे पण मोबाईल हातातून जात नाही. अरे यश हवंय ना, मग त्यासाठी काहीतरी गमवावं लागतंच. ज्या दिवशी तुम्ही कम्फर्ट सोडून शिस्तीचा मार्ग निवडाल त्या दिवशी तुम्ही बदलायला लागाल. तिसरी गोष्ट, विचारांपेक्षा कृती महत्त्वाची. जगात विचार करणारे लाखो लोक आहेत, पण कृती करणारे फक्त काही जणच आहेत आणि जगात तेच यशस्वी आहेत. तुम्ही दहा वेळा प्लॅन केला असेल पण कृती नाही केली तर तुमच्या आयुष्यात काहीच बदलणार नाही. लोक काय करतात माहिती आहे? ते कायम योजना आखत राहतात, प्लॅनिंग करत राहतात, पण अंमलबजावणी करत नाहीत. आता एक गोष्ट करा, ज्या गोष्टीचं तुम्ही खूप दिवसांपासून प्लॅनिंग करताय ती गोष्ट आज सुरू करा. फक्त विचार करणं थांबवा आणि कृतीला सुरुवात करा. चौथी गोष्ट, अपयशाला घाबरू नका, त्याचा फायदा घ्या. तुमच्या मनात कधी विचार आला आहे का की जर मी फेल झालो तर? म्हणूनच लोक काहीतरी मोठं करण्याआधीच थांबतात. पण मोठे लोक अपयशाकडे कसं बघतात माहिती आहे? अपयश हे शिकवण, अनुभव देते. प्रत्येक अपयश तुम्हाला पुढच्या यशासाठी तयार करते. ज्या दिवशी तुम्ही अपयशाला स्वीकारायला शिकलात त्या दिवशी तुम्ही खऱ्या अर्थाने मोठे होऊ लागाल. म्हणून अपयशाची भीती सोडा आणि त्याचा उपयोग करा.
पाचवी गोष्ट, वेळेचा अपमान केलात तर वेळ तुमचा अपमान करेल. तुम्ही वेळ कसा वापरता हे तुमच्या यशाचा निर्णायक घटक आहे. तुमच्या दिवसात चोवीस तास असतात, माझ्या दिवसातही चोवीस तास असतात, पण फरक एवढाच आहे की काही लोक ते चोवीस तास वाया घालवतात आणि काही लोक ते गोल्डन चान्ससारखे वापरतात. सोशल मीडियावर वेळ वाया घालवणं, टी व्हीसमोर बसून दिवस घालवणं, हे सगळं थांबवलं नाही तर पाच वर्षांनी तुम्हाला पश्चातापाशिवाय काहीच उरणार नाही. म्हणून आजच ठरवा की मी वेळेचा आदर करणार आणि वेळेचा योग्य वापर करणार. ह्या पाचच सोप्या गोष्टी आहेत, पण त्या समजल्या की आयुष्य बदलतं. आता तुम्हाला ठरवायचं आहे, फक्त ऐकायचं आहे की आयुष्यात उतरवायचं आहे. मला सांगा, तुम्ही यापैकी कोणती गोष्ट आजपासून लागू करणार आहात? कमेंटमध्ये लिहा आणि या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांचंही आयुष्य बदलेल. Stay motivated, stay inspired.